बातमी कर्नाटकातील एका भीषण अपघाताची. मालवाहू कंटेनर कारवर उलटला. बेंगळुरातील अपघातात सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील मोरबगी गावचे 6 जण जागीच ठार झालेले आहेत. कार आणि ट्रक यांच्यात मोठा अपघात झाला आहे. हा अपघात इतका भीषण होता की 6 जणांचा मृत्यू झाला आहे. मृतक हे सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील मोरबगी गावचे असल्याची माहिती आहे. मालवाहू कंटेनर कारवर पलटी होऊन भीषण अपघात झाला आहे. कंटेनर कारवर पलटी झाल्याने कारचा अक्षरशः चेंदामेंदा झाला आहे. हा अपघात इतका भीषण होता की कारमधील 6 प्रवाशांचा जागीच मृत्यू झाला आहे. हा अपघात बेंगळुरू येथील नेलमंगळा परिसरात झाला आहे. मृतक हे एकाच कुटुंबातील आणि सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील मोरबगी गावचे आहेत. मृतक नागरिक हे बेंगळुरू येथून सांगलीच्या दिशेने येत होते. राष्ट्रीय महामार्ग 48 वर कर्नाटकातील नेलमंगळा येथे शनिवारी म्हणजे आज दुपारी हा भीषण अपघात झालेला आहे. राष्ट्रीय महामार्ग 48 वर मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. राष्ट्रीय महामार्ग 48 वरून जाणाऱ्या मालवाहू कंटेनर चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटले. यानंतर भरधाव कंटेनर हा शेजारून जाणाऱ्या कारवर उलटला. कंटेनर कारवर उलटल्याने कारचा चक्काचूर झाला असून कारमधील 6 प्रवाशांचा जागीच मृत्यू झालेला आहे. आणि हे मृतक सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील मोरबगी गावचे आहेत. या मृत व्यक्तींमध्ये चंद्रशेखर एगापगोळ वय 46 वर्षे, पत्नी गौराबाई चंद्रशेखर एगापगोळ वय 35 वर्षे, मुलगा जान चंद्रशेखर एगापगोळ वय वर्ष 16, मुलगी दीक्षा चंद्रशेखर एगापगोळ वय वर्ष 11, भावाची पत्नी विजयालक्ष्मी मल्लिकार्जुन एगापगोळ वय 32 वर्ष, भावाचा मुलगा आर्य मल्लिकार्जुन एगापगोळ वय 6 वर्ष हे सर्वजण जागीच ठार झालेले आहेत. चंद्रशेखर हे बेंगळुरू येथे स्वतःची IAST नावाची कंपनी आहे. 2018मध्ये कंपनी स्थापन केली. या कंपनीमध्ये 100 लोक काम करत आहेत. वडिलांना बरे नसल्याने ते गावी जत तालुक्यातील मोरबगी गावाकडे येत होते, त्यावेळेस हा अपघात झालेला आहे. त्यामुळे जत तालुक्यातील मोरबगी गावावर शोककळा पसरली आहे.